डीपी गावित आयुर्वेद महाविद्यालय, नंदुरबार येथे शिष्योपनयन संस्कार सोहळ्यात नवीन BAMS बॅचचे मनोभावे स्वागत. नंदुरबार तालुक्यातील पथराई येथील डीपी गावित आयुर्वेद महाविद्यालय येथे नवीन BAMS बॅचच्या स्वागतार्थ भव्य शिष्योपनयन संस्कार व स्वागत समारंभ उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शिरीष कुमार शिंदे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, डॉक्टर राजेश वसावे, चेअरमन राजेंद्र कुमार गावित, संचालिका डॉक्टर विभूती गावित, डॉक्टर ऋषिका गावित, प्राचार्य डॉक्टर समीर चौधरी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य असे की सिनियर बॅचने अतिशय उत्कृष्ट व सुसंघटित पद्धतीने नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करीत संपूर्ण कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले. हा संपूर्ण सोहळा डॉक्टर सुदर्शना वाल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. त्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रमाला एक वेगळेच शैक्षणिक व संस्कारप्रधान स्वरूप प्राप्त झाले. यावेळी अकॅडमी हेड, शिक्षक वर्ग तसेच हॉस्पिटल स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन विद्यार्थ्यांना आयुर्वेद शिक्षणातील शिस्त, संस्कार, दायित्व आणि चिकित्सकीय दृष्टिकोन यांचे महत्त्व शिष्योपनयन या पारंपरिक विधीद्वारे समजावून सांगण्यात आले.
Keys of being a good doctor or a good medical student, I would say. First is knowledge. एक गोष्ट जी माझ्या पहिल्या बॅचमध्ये मी नोटीस केली आहे, पोरांना खूप घाई आहे लवकर डॉक्टर बनायची. You have 4 and a half 4 years and I think 6 year 6 months का इंटर्नशिप. घाई करू नका. जसे सर म्हणाले तिथे की फर्स्ट इयरचे तुमचे basics, first clear your basics, it's very important. जसे वसावे सर आपल्याला म्हणाले, अगर तुम्हाला माहीत नाही कुठे इंजेक्शन द्यायचं आणि कुठे कापायचं आहे, तर त्याचा काही उपयोग नाही आहे. तुम्हाला फायनल इयरमध्ये तुमच्याकडे दीड वर्ष आहे क्लिनिकल एक्सपोजरसाठी आणि त्याच्यानंतर इंटर्नशिप आहे. बराच वेळ तुम्हाला मिळणार आहे क्लिनिकल एक्सपोजरसाठी. पहिल्या वर्षामध्ये तुमचे पहिले वर्षाचे जे सब्जेक्ट आहेत, अनॅटमी, फिजिओलॉजी, संस्कृत, जे मला वाटतं बरेच पालकांना आणि स्टुडंटना त्याची एक भीती असते. तर हे तुम्हाला मी आज सांगू इच्छिते की गेस्ट नाही की सर, आम्ही आज आपल्या कार्यक्रमानंतर आम्ही एक संस्कृत लॅब डेव्हलप केली आहे आमच्या पोरांसाठी, जिथे आम्ही काही PCs ठेवले आणि त्याचं उद्घाटन आमचे गेस्टच करणार आहेत. तर आम्ही संस्कृत लॅब डेव्हलप केली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही PC आणि सॉफ्टवेअर पोरांसाठी ठेवले, ज्याच्यामध्ये त्यांना कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही काही टाईप केलं किंवा वर्बली बोललात तर त्याचं संस्कृत ट्रान्झॅक्शन तुम्हाला लगेच वर्बली पण आणि रिटनमध्ये पण येणार. तर as an institute we will definitely try our best to make it easier for you, but let me tell you, medical profession is tough, but it is worth it. फक्त इनाफ नाही आहे. Time management, hard work, revision, रिपीटेड रिव्हिजन हे खूप इम्पॉर्टंट आहे. This is the second step of becoming a good medical student is hard work. And third and final thing that I would like to say is communication and compassion. तुमचं कम्युनिकेशन स्किल खूप चांगलं असलं पाहिजे. You have to respect your patient, to earn his respect so that he can frankly tell his problems, he can share with you. Compassion is very important as a doctor, कारण की a good doctor is not just one who has knowledge, but who also shows compassion towards your patient. So the third key is compassion and communication. And I hope that हे तीन जे इम्पॉर्टंट कीज मी तुम्हाला सांगितले, तुम्ही ते तुमच्या स्टुडंट लाईफमध्ये डेफिनेटली ते अप्लाय करताल.
वाढवलं आहे, सगळे तुमचे लाड पुरवले, वेळेवर जेवण खावण सगळ्या गोष्टी, पुस्तक सगळं पुरवलं आहे. पण याच्यानंतर तुम्हाला स्वतःहून तुमचे कपडे धुण्यापासून तर सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील आणि या करणं मस्त आहे. आम्ही पण पहिल्यांदा मेडिकलला गेलो तेव्हा मी पहिल्यांदाच बाहेर पडलो होतो, तेव्हा मला इतकं म्हणजे मुलगा असूनसुद्धा मला रडू आलं होतं की मी पहिल्यांदा घराबाहेर पडलो. तसं तुम्हाला भीती असेल, परंतु तुमच्या एक तुम्ही मैत्रिणींसोबत मित्रांसोबत एक ट्रिपला जातोय या पद्धतीने तुम्ही राहा, मिळून मिसळून तुमची भीती दूर होईल तुमचा. आणि वेळेवर सरांनी जसं मार्गदर्शन केलं की डेली म्हणजे उद्यावर ढकलू नका. तुमचा जो माइंड असतो तो प्लेजरमध्ये असतो की आपण उद्या करूया, पण त्या प्लेजरमध्ये न राहता डेली रोजच्या रोज अभ्यास करा आणि तुमचा अभ्यास पूर्ण करा.
हात जोडून त्यांचे जे पॅरेंट्स आहेत, ज्यांनी आपल्या पाल्यांसाठी किंवा मुलांसाठी कष्ट करून त्यांना एका डॉक्टर बनवण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं त्याच्यासाठी ते इथे जमलेले आहे. तर आणि मी माझं सौभाग्य समजतो की मला इथे ह्यावेळेस तुमच्यासमोर बोलण्यासाठी त्यांनी इन्व्हाइट केलं. मी जनरल सर्जन आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर इथून मी MBBS आणि जनरल सर्जरी केलं आहे. तर एक मेडिकल कॉलेजमध्ये एका स्टुडंटचं लाईफ आणि त्याच्यानंतर एखादं मेडिकल कॉलेज बनवणं हे किती अवघड असतं. मी इथे क्लास 1 सर्जन होतो सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार. जवळजवळ 20 वर्ष मी तिथे होतो. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार बनवण्यामध्ये आम्ही 15 वर्षापासून प्रयत्न करत होतो. काय कष्ट घ्यावे लागतात हे मला माहिती आहे आणि राजूदादांनी ते कष्ट इथे तुमच्यासाठी घेतलेले आहे, याबद्दल राजूदादांचा मला अभिमान आहे. आणि त्यांच्यासोबत थोडं फार मला राहता आलं, त्यांचं सहकार्य करता आलं, हे मी माझं सौभाग्य समजतो.
मुलांनो, मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक आपल्या एज्युकेशनल कॅरियरमध्ये की आपल्याला जे सब्जेक्ट शिकवले जातात, तुम्ही जे याल की फर्स्ट इयरमध्ये जसं ॲनाटॉमी असतं, फिजिओलॉजी असतं, मायक्रोबायोलॉजी असतं, सेकंड इयरमध्ये फॉरेन्सिक मायक्रोबायोलॉजी, पॅथॉलॉजी असतं आणि फायनल MBBSमध्ये सर्जरी, मेडिसिन, गायनी, पेडियाट्रिक असतं. तर हे सब्जेक्ट, सर्व सब्जेक्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करावा लागेल. कारण असं असतं की तुम्हाला जर ॲनाटॉमी माहिती नसेल तर मग कोणाला कुठं इंजेक्शन द्यायचं आणि कोणाचं पोट कुठं कापायचं हे तुम्हाला समजणार नाही. तुम्हाला जर फार्मॅकॉलॉजी म्हणजे औषधाचं शास्त्र तुम्हाला जास्त माहिती नसेल तर कोणाला कोणतं औषध लिहायचं हे तुम्हाला समजणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही क्लिनिकल पोस्टिंग, ज्याला पेशंट पाहणं की बा ह्या पेशंटला काय झालं, कसं तपासायचं, स्टेथो लावून कसं तपासायचं, हात लावून कसं तपासायचं, नाडी कशी तपासतात, आयुर्वेदिकामध्ये नाडी परीक्षण वगैरे असं असतं हे मला माहिती आहे, ॲलोपॅथीमध्ये पण असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि सगळे subject first year, second year आणि फायनल हे सगळे तुम्हाला डेडिकेशननी आणि सर्व प्रकारे करावे लागतील. आमच्या वेळेस असं होतं की फायनल MBBSला जितके चांगले मार्क सर्जरीमध्ये मिळाले तर तुम्हाला डायरेक्ट सर्जरीला ॲडमिशन मिळायचं. आता तसं नाही आहे.
खरं तर हा नंदुरबार जिल्हा हा आयुर्वेदानेच पिढ्यानपिढ्या जीवन जगत आला आहे आणि इथे आयुर्वेदाचे सर्व औषधी इथे मिळतात या जिल्ह्यामध्ये आणि पूर्वीपासून लोक त्याचा वापर करत आहे, त्यांची जीवनपद्धती आहे. पण ही शैक्षणिक याच्यामध्ये आल्यामुळे ते आम्हाला नवीन वाटतं, पण प्रॅक्टिकली आमची ती संस्कृती आहे आणि ती खऱ्या अर्थाने आम्ही आज पण जगतो आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे ज्ञान आमच्याकडे नव्हतं ते मिळेल आणि मुलांनाही मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो आहे. आणि आपल्याला सांगतो की आपण आमची निवड केली याच्याबद्दल मी धन्यवाद देतो. खरं तर महाराष्ट्रामध्ये 90च्या पेक्षा जास्त कॉलेजेस आहे, पण हे आदिवासी भागात असलं तरी ग्रेडेशनमध्ये 56 नंबर आहेत. आणि आपल्याला सांगतो ही सुरुवात आहे. आपण जोपर्यंत डॉक्टर होऊन जा तोपर्यंत हे सर्व बदललेलं असेल. आपल्याला इथे शिक्षणाबरोबरच क्रीडा आहे, साहित्य आहे, कल्चरल आहे, सर्व गोष्टी इथे उपलब्ध होतील. सर्व क्रीडांगणे उपलब्ध आहे, वाचनालय उपलब्ध आहे, जिम उपलब्ध करतो आहे आणि आपलं शिक्षण अधिक चांगल्या पद्धतीने आणि उच्च दर्जाचं व्हायला पाहिजे. त्यासाठी संस्था पदोपदी आपल्याला सहकार्य करेल आणि आपली काय अडचण असेल, काय असेल तर आपण सर्व अडचणींना समोर बसून सोडवू आणि आपल्याला शिक्षणासाठी अधिकची आणि चांगली सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.